नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. आज आपण एकदम इन्स्टंट अशी रेसिपी बघतोय, ती म्हणजे झटपट होणारा मटारचा ढोकळा. ऐकून वेगळं वाटलं ना? मटारचे आपण बरेच प्रकार करत असतो, पण आज आपण अगदी मस्त सोपी झटपट होणारी नाश्त्याची रेसिपी बघतोय, ती म्हणजे मटारढोकळा. खूप छान होतो, खरंच झटपट होतो. कधी कोणी गेस्ट येणार असतील आणि आपल्याला काही करायचं असेल तर हा तुम्ही ढोकळा नक्कीच करू शकता. ज्यांना मधुमेह आहे ते सुद्धा हा ढोकळा नक्कीच खाऊ शकतात. खरंच हा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम इन्स्टंट आहे आणि खरंच टेस्टला पण चांगला लागतो. ज्या काही मी इथे टिप्स सांगितल्या त्या टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा सुद्धा हा ढोकळा नक्कीच छान होईल. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मटारचा सीझन हा संपत आलेला आहे, तर आज या मटारपासून आपण एकदम सोपी नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. एकदम इन्स्टंट आहे, झटपट होते. जर तुमच्याकडे साधे मटार नसतील तर तुम्ही फ्रोझन मटार वापरले तरीही चालेल. मटारचा सीझन जरी संपला तरी सुद्धा आपण ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतो. इथे मी एक कप फ्रेश मटार घेतलेले आहेत. तर आज आपण ह्याच ओल्या मटारपासून बनवणार आहोत मटारचा ढोकळा. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच आहे आपण काय बनवतोय. खूप मस्त लागतो, अगदी झटपट होतो. आयत्या वेळेला काय करायचा हा प्रश्न असतो, तर तुम्ही या मटारपासून हा ढोकळा नक्कीच बनवू शकता. कोणी पाहुणे येणार असतील दुपारच्या वेळेत तर तीन चार वाजता आपण असं स्नॅक म्हणून हा नक्कीच बनवू शकतो. थोडी वेगळी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे मुळात, त्यामुळे आपल्याला शक्यतो झटपट होणाऱ्या रेसिपी खूप हव्या असतात आणि अत्यंत हेल्दी पण आहे. बऱ्याच मुलांना कधी कधी मटारचा कंटाळा येतो, तर असा मटारचा ढोकळा जर तुम्ही त्यांनाही करून दिलात ना तर मुलं पण नक्की आवडीने खातील. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण हे मटार आहेत हे घालणार आहोत. आपल्याला हे मटार जे आहेत ना हे असे क्रश करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपण घालणार आहोत साधारणतः एक कप ही कोथिंबीर. इथे मी थोडेसे कोथिंबीरीचे कोवळे दांडे पण घेतलेत, कारण ह्याने सुद्धा खूप छान स्वाद येतो. शक्यतो हे कोवळे दांडे जे असतात ना हे वापरावेत, कारण ह्या कोथिंबीरीच्या पानांपेक्षा जास्त ह्या दांड्यांना जास्त चव असते आणि छान सुगंध असतो. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक इंच आल्याचा तुकडा, ह्याने छान स्वाद येतो. तीन हिरव्या मिरच्या, तुम्हाला मिरचीचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आपण हे सर्व क्रश करून घेणार आहोत, वाटून घेणार आहोत. हे बघा, तर आपलं इथे वाटून झालेलं आहे. बघा किती मस्त रंग आलाय ना. तर आता आपण ढोकळा बनवायला सुरुवात करूया. इथे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये पालक सुद्धा ऍड करू शकता. फक्त जर पालक तुम्ही घेतलात तर एक वाफ काढून बॉईल करून तो पालक घ्यायचा, म्हणजे त्याचा हिरवा रंग अजून छान येतो. पण इथे मी पालक वापरलेला नाहीये, तुम्हाला आवडीनुसार आपण वापरू शकता. तर आता मी इथे एक बोल घेतलाय, या बोलमध्ये आपण घेणार आहोत एक कप रवा. इथे मी जाडा रवा घेतलाय, तुम्हाला हवं असेल तर बारीक रवा पण वापरू शकता, पण मी इथे जाडा रवा घेतलाय. स्वच्छ निवडून घ्यायचंय. नंतर आपल्याला आता यामध्ये घालायचंय ही जी वाटलेली ही चटणी जी आहे ही घालायची.
आपण हे मटारचं जे वाटण तयार केलंय यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा कप घट्ट दही. थोडंसं हलकंसं आंबटसर असलं तरी चालेल, पण अगदी आंबट नको भरपूर आणि अगदी गोडसर पण नको. एक टीस्पून साखर, एक टेबलस्पून तेल. ह्याने एक बाइंडिंग चांगलं होतं आणि मेन ढोकळ्याला असा छान चिकटपणा येतो छान असा, आणि जाळी पण चांगली पडते. आपण जी साखर घातली ना त्याने सुद्धा चांगली जाळी पडायला मदत होते आणि छान असं स्पॉन्जी होतो. चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. मस्त रंग आलाय ना एकदम. व्यवस्थित मिक्स करायचंय आपल्याला. ते तुम्ही ना कुठल्याही भाज्या घालून सुद्धा करू शकता. समजा तुम्हाला वाटलं की अख्खे मटार सुद्धा याच्यात ऍड करायचे तर तसं घालू शकता. किसलेलं गाजर घालू शकता, बीट घालू शकता, त्याने रंग पण छान येईल. गाजर बीटाचा असा किसून सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे रंगासाठी. आणि मुलं भाज्या खात नाहीत ना, तर तसं पण तुम्ही करू शकता. बघा आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी. मी ह्याच्यामध्येच घातलं होतं. थोडं पाणी मी आधी घालते आणि थोडं पाणी हे ठेवलंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काय होतं, एकदम पाणी जर घातलं ना तर ते जास्त होऊ शकतं. आता आपण हे राहिलेलं पाणी आहे हे घालूया. हळूहळू हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा साधारणतः एवढीच कन्सिस्टन्सी ठेवली. बघा आपलं मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे साधारणतः अर्धा तास हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे काय होईल, रवा हा छान असा फुलला जाईल. तर आता आपण हे अर्धा तास झाकून ठेवूया. तर आपला अर्धा तास इथे झालेला आहे. आता आपण हे झाकण काढूया. मस्त रंग आलाय, रवा आपला चांगला फुलला गेलाय. रवा फुलणं महत्त्वाचं आहे, म्हणून तो आपल्याला अर्धा तास हा झाकून ठेवायचा असतो, म्हणजे छान असा हलका होतो dhokla. आता आपण एकदा पुन्हा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपण dhokla बनवायला सुरुवात करूया. एकीकडे मी स्टीमर सुद्धा स्टीम करत ठेवलेला आहे. हे टीप लक्षात ठेवायची की एकीकडे आपण स्टीमर हा स्टीम करत ठेवायचा. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही कढईमध्ये पाणी घालून आत खाली स्टँड ठेवून सुद्धा dhokla लावू शकता, किंवा कुकरमध्ये सुद्धा जरी ठेवलात ना तर फक्त कुकरची झाकणाची शिटी काढून घ्यायची आणि मग लावायचा, म्हणजे मग dhokla व्यवस्थित होतो. तर आता आपण dhokla बनवायला सुरुवात करूया. आपण ज्यामध्ये dhokla लावणार आहोत ती सर्वप्रथम डिश घ्यायची आहे. ही बघा अशा प्रकारे मी इथे थाळी घेतली. जर तुमच्याकडे dhokla मेकर असेल तर तुम्ही त्याच्यात केलं तरी चालेल. तर या थाळ्याला मी असं तेल लावून घेते. तेल लावणं गरजेचं आहे, म्हणजे काय होतं dhokla हा खाली चिकटत नाही अजिबात. सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय.
व्यवस्थित मी ते ब्रशनी तेल लावलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, यातलं अर्ध बॅटर हे काढून घ्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये सोडा टाकणार आहोत. जर तुम्ही सगळ्या मिश्रणात सोडा टाकून मग थोडं थोडं जर dhokla लावत बसलात तर पहिला dhokla चांगला होईल आणि दुसरा dhokla हा फुलणार नाही अजिबात. त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण dhokla लावणार अगदी आयत्या वेळेला तेव्हाच त्याच्यामध्ये सोडा घालायचा आहे, नाहीतर dhokla आपला फुलणार नाही जर तुम्ही आधीपासूनच घालून ठेवलात तर. तर आता आपण हे मिश्रण थोडंसं काढून घेऊया. हे बघा, मी इथे अर्ध मिश्रण काढून घेतलं एका भांड्यामध्ये, कारण आपल्याला ह्याच मिठाचा डायरेक्ट dhokla लावायचा आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन टीस्पून फ्रूट सॉल्ट, म्हणजेच इनो घेतलंय मी इथे. इथे तुम्ही इनो घेताना लिंबाचं किंवा साधं रेग्युलर जे निळं वागलं असतं पाकिट ते वापरलं तरी चालेल, पण त्यातलं सुद्धा मी अख्खं पाकिट नाही घेतलंय. पहिला dhokla जो आपण लावतो त्यातला आपण दोन टीस्पून हा फ्रूट सॉल्ट वापरलेला आहे. इथे मी कुठलीही इनोची ॲड करत नाहीये, जे मी वापरते म्हणून तुम्हाला सांगितलंय. जर इनो वापरायचा नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा पण वापरू शकता.
आपल्याला एका थाळीसाठी साधारणतः दोन टीस्पून हा फ्रूट सॉल्ट लागतो.
आता आपल्याला हे लगेच मिक्स करून घ्यायचंय. एकाच डिरेक्शननी करायचंय, वेगळ्या डिरेक्शननी नाही, नाहीतर मग dhokla फुलत नाही. ही बरेचदा चूक घडते, आपण उलटं सुलटं करत राहतो आणि अति पण करायचं नाहीये, एक सेकंदभर करायचं आहे. बघा आपलं मिक्स करून झालंय. आता आपण ही डिश घ्यायची, यामध्ये आता आपण हे जे सोडा घातलेलं मिश्रण आहे हे काढून घ्यायचंय. जास्त वेळ वाया घालवायचा नाही, जर याच्यात वेळ गेला तर मग dhokla फुलत नाही, ही टीप लक्षात ठेवायची. खूप जणांचा dhokla फुलत नाही, त्याचं कारण हेच असतं. एकदा डिश अशी टॅप करायची, म्हणजे काय होतं, पीठ हे सलग पसरतं. यावरती आपण थोडीशी लाल मिरची पावडर घालणार आहोत. तर आता आपण हा dhokla स्टीमरमध्ये ठेवूया. आपला इथे स्टीमर हा चांगला गरम झालाय. यामध्ये आता मी ही ढोकळ्याची डिश ठेवणार आहे. बघा, आता यावरती झाकण ठेवायचंय आणि एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला चांगली वाफ काढून घ्यायची. तर आता आपण दहा ते पंधरा मिनिटं वाफ काढून घेऊया. आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. हे बघा, आपला dhokla किती मस्त झालाय. तर आता मी काय करते, सुरीच्या मदतीने असं चेक करते. हे बघा, आपली सुरी एकदम क्लिअर क्लीन आली आहे. आपली सुरी एकदम क्लीन आली आहे, याचा अर्थ आपला dhokla हा परफेक्ट झालेला आहे. तर आता आपण या स्टेजला गॅस हा बंद करूया. ही जी डिश आहे ही काढून घेऊया. तर इथे मी एक स्टँड घेतलाय, यावरती ही डिश ठेवते. बघा काय मस्त झालाय ना dhokla. हा dhokla वरनं कोरडा होऊ नये यासाठी एक टिप सांगते. थोडासा तेलाचा ब्रश फिरवायचा, म्हणजे काय होतं, dhokla हा कोरडा होत नाही, वरनं असं सुकत नाही अजिबात, सॉफ्ट राहतो. आणि बरेचदा काय होतं, वरनं dhokla हा एकदम असा सुकून जातो. त्यासाठी आपण इथे असा तेलाचा ब्रश फिरवणार आहोत. हलकासा ब्रश फिरवलाय आपण. हा dhokla थंड होतोय तोपर्यंत मी असाच दुसरा dhokla पण ताटामध्ये बनवून घेते. आता आपण ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी पळी गरम केली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून तेल. तेल आपलं तापलंय. एक टीस्पून मोहरी, दोन टीस्पून पांढरे तीळ. गॅस हा बंद करायचा आहे, नाही तर फोडणी जळू शकते. अर्धा टीस्पून हिंग, आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. हे बघा, आपली फोडणी इथे झालेली आहे, गॅसही बंद केलेला आहे. तर आता आपण ही फोडणी पूर्णपणे थंड करूया. आता आपला ढोकळा हा थंड झालेला आहे. यावरती आता आपल्याला घालायचे ही जी फोडणी तयार केली ही थंड झालेली आहे, ही थोडी घालून घेऊया. यावरती आता आपल्याला घालायचं आहे थोडंसं ओलं खरवडलेलं खोबरं. हे आवडीनुसार आहे, घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, काहीच नाही, पण छान लागतं ढोकळ्यावरती खोबरं हे. पण ओलं खोबरंच घालायचं, सुकं नाही. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त रंग आलाय ना ढोकळ्याचा सुद्धा. हे बघा, आपला इथे मस्त असा हिरव्या मटारचा ढोकळा हा तयार झालाय. एकदम ताज्या मटारचा आपण केलाय. आपण इथे फ्रोझन मटारचा पण करू शकतो. तर आता आपण हा ढोकळा कट करूया. थंड झाल्याशिवाय हा ढोकळा अजिबात कट करायचा नाही. जर तुम्ही आधी कट करायला गेलात तर वाफेमुळे तो चिकट होऊ शकतो, सुरीला चिकटू शकतो. हे जे मिश्रण आहे या मिश्रणामध्ये माझे साधारणतः दोन असे थाळे तयार झालेत. आता आपण एक ढोकळ्याचा पीस काढून बघूया. हे बघा, बघताय किती मस्त जाळी आली आहे ना, किती सुंदर आलाय ना ढोकळा, किती सॉफ्ट झालाय. जाळी पण बघा किती मस्त आली आहे, एकदम हलका झालाय बघा. मी तुम्हाला एक ढोकळा तोडून दाखवते. हे बघा का झालाय आणि रंग सुद्धा एकदम मस्त आलाय हिरवा. खरंच हा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. टेस्टला तर हा खरंच खूप मस्त लागतो. मी हा एक ट्राय करून बघते. हम्म, खूप मस्त झालाय, एकदम हलका झालाय, स्पॉन्जी झालाय. काय मी तुम्हाला ट्रिक सांगितलं त्या ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचाही ढोकळा सुद्धा छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी होईल. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. हा ढोकळा तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर, सॉस बरोबर, कशाबरोबर खाऊ शकता, नुसताही खाऊ शकता. छान लागतो, खरंच मस्त लागतो आणि अजिबात इथे कुठे मट-, मटारचा कच्चा वास येत नाही, कारण आपण कच्चा मटार वापरलेला. तर खरंच हा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपला इथे ताजा मटारचा ढोकळा हा तयार झालेला आहे.